ए आयच्या बाबतीत एक सांगितलं जातं की नोकऱ्या, खूप नोकऱ्या यांच्यावर गदा येणार आहे. आता भारतासारखा देश आपण बघितला की जो हा खरं तर तरुणांचा देश, म्हणजे जिथे नोकऱ्यांची खरं तर खूप जास्त आवश्यकता आहे. अजूनही बेरोजगारीचं चित्र आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. पण अशा स्थितीत जेव्हा ए आय भारतामध्ये येईल किंवा आता आलंच आहे, तर नोकऱ्यांवर खरंच गदा येणार आहे का? आणि गेल्याच तर कुठल्या कुठल्या जाऊ शकतील असं तुम्हाला वाटतं?
काही जॉब्स चेंज होणार आहेत किंवा होत आहेत. सो when मी जेव्हा दहावी झालो होतो, मला घरच्यांनी असंच टाईप टायपिंग शिकायलाच पाठवलं. अरे नाही तू, <laughs> कारण त्या म्हणजे माझ त्या की अरे त्यावेळेस कुठलाही रेझ्युम बघितला तर fifty five minutes per word per minute, words per minute वगैरे असं काहीतरी त्या काळी असायचं, लिहिलेलं असायचं वगैरे.
त्यावेळेस हा ते आवश्यक आहे. म्हणजे तू
सो आणि मी म्हणायचो, अहो, मला ती मला झालं पण टायपिंग शिक असं, कारण typewriter was the biggest technology.
म्हणजे नापास झालं तरी निदान टायपिंग शिकलं पाहिजे. बरोबर आहे.
Like तुम्ही हे आलं तर तुम्हाला जॉब मिळणार असं.
हो.
By the time we graduated computer आले होते आणि मग थोडं स्केल अप झालं. बट तसं आता ए आय आणि ह्याच्यामुळे काही जॉब्स रिस्ट्रक्चर होणार आहेत किंवा चेंज होतील, पण at the same time there are new jobs coming up. म्हणजे असं एक कम्प्लीट आजकाल आता ड्रोन पायलटची जरूरत आहे असं मी वाचलं. Drone pilot, I don't think like ten years back this was a job profile. YouTube influencer, now this job profile was not there like ten years back and and so on.
हो,
तर काय राहतील म्हणजे आता तुम्ही कणिक मळण्याचं मशीन लावलं घेतलं तरी ऍक्च्युली म्हणजे नान लावताना तुम्हाला तो माणूसच लागेल.
बरोबर.
बरोबर. परवा आता एक्झिबिशनला आमचं बूथ होतं, बूथवर उभं राहायला आम्ही होतो तर माणसं तिथं लागणारच. म्हणजे तिथे काय एकदम there are things where human or manual आहे
काही बेसिक गोष्टी आहेत ज्या खरं तर बदलणार नाहीये.
लागणार. आणि आता ह्याच्यातही काय, तर आम्ही जेव्हा ट्रान्सलेशन म्हणतो, समजा आता आजकाल मशीन ट्रान्सलेशन आहे, ए आय आहे, त्यामुळे ट्रान्सलेटर नाहीसे झाले का, तर तसं नाही. आता ह्याच्यात ह्युमन इन the loop, म्हणजे असं तुम्ही केलं तरी तुम्हाला एक परत चेक किंवा रिव्ह्यू करायला माणूस पाहिजे.
अगदी.
तर तसा रोल्स असणारच आहेत की ए आयनी काही केलं तरी, आता मी ए आयवरनं माहिती काढली, तुम्ही आता काय ती खरी आहे का नाही कोणाला माहिती आहे ना, तर ती व्हेरीफाय करायला किंवा वेट करायला you need people again. So there will be all these roles out there. फक्त there will be more efficient. पूर्वी दोन दिवस लागायचे, आता दोन मिनिटात काहीतरी आलं. मग तुम्हाला ते मधला जो डिस्क्रिपन्सी असायची की लोकमध्ये तीन लोक लागायचे वगैरे, ते तसे कट होतील. तर if you are doing anything related to mean it, if it's skill oriented or if it's sales oriented, I doubt immediately त्याचं काय म्हणजे हे येईल. कारण शेवटी पीपल बाय फ्रॉम पीपल, म्हणजे शेवटी तुम्ही कॉल करताय, लोक तुम्हाला ट्रस्ट करून काहीतरी देत आहेत, म्हणजे तुम्ही सेल्सचे इंजिन का आणा, लीड जास्ती मिळवा, these are all improving your
अगदी.
Efficiency, but to convince that customer, your sales guy has to meet them or call them or give them a demo etcetera.
Has to know the all these things.
तर हे सगळं म्हणजे बाकी लागणारच आहे, is what I feel immediate असं.
अगदी. खूपदा म्हणजे आपण बऱ्याचदा खूप एक्झॅगरेट पण करतो. जसं मी म्हटलं की कम्प्युटरचं आहे, तसंही ए आयचं कदाचित होऊ शकतं असं म्हणायला हरकत नाही. पण एक बिझनेसमॅन, टेक्नॉलॉजिस्ट असंही म्हणता येऊ शकतं. इंडिया त्या मानानं टेक्नॉलॉजीला खूप उशिरा आत्मसात करते असं म्हणायला हरकत नाही. दो आपल्याकडे I I टीयन्स जास्त आहेत, तरी आपण टेक्नॉलॉजी तितके इझिली एक्सेप्ट करत नाही. सुरुवातीला विरोधच होतो त्या सगळ्यात. ए आयच्या बाबतीतही असं थोडंफार प्रमाणात झालं, फार होताना दिसत नाही आहे. Now you are a businessman, technosavvy guy, or you are in the techno industry. आत्ता मागे वळून बघताना आपल्या कामाचा, म्हणजे आपण बिझनेसमन होऊ किंवा एंटरप्रिनरशिपमध्ये एंटर करू याचा पश्चाताप होतो की असं वाटतं की अरे नाही, this is my correct decision?
नाही नाही I think it's all correct decision. शेवटी काय, मग हेच नाही, म्हणजे दैनंदिन मी जॉब जरी करत राहिलो असतो किंवा काय, it's always up to you की मी हे जे करतोय, अरे ते चुकलंच माझं. आणि you'll find many, sometimes you find some friends, अरे यार तुमचं चांगलं झालं, मी मागे राहिलो किंवा असं काहीतरी. पण I don't think that's a way. म्हणजे तू उलट चांगलं, आता कधी कधी मला वाटतं की that guy is more lucky or good, doing good, because त्याला हा म्हणजे त्याला तो म्हणजे he could stay with family or parents.
Grass is always green to other side.
तर आम्हाला कधी कधी नेहमी गिल्ट वाटायचं की आई वडिलांना जेव्हा आम्ही वेळ देऊ शकलो नाही किंवा मुलांना आणि मिसेसला तेवढा वेळ देऊ शकलो नाही.
वेळ नाही देऊ शकत.